मराठा आरक्षणाचे नेते Manoj Jarange Patil यांच्या हत्येचा कट रचण्यात आला होता आणि तो स्वतःच त्या आरोपींनी स्वतः येऊन Manoj Jarange पाटलांच्या समोर आपल्याला तुमची सुपारी दिल्याची कबुली दिली, अशी बातमी काल संध्याकाळी आली होती. Manoj Jarange पाटलांचे अतिशय जवळचे असणारे सहकारी गंगाधर कळपुटे यांनी Jalna पोलिसांना म्हणजे Police अधीक्षकांना काल एक तक्रार दिली होती. या तीन पाणी तक्रारीमध्ये संपूर्ण घटनाक्रम त्यांनी सांगितला होता आणि त्यानंतर काल संध्याकाळी Manoj Jarange पाटलांना ज्यावेळेला याबद्दल विचारलं त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की अशा पद्धतीने मला मारायचा प्लान Beed मधल्या एका आमदारांनी केलाय आणि इतर काय काय गोष्टी घडल्या ते मी उद्या सकाळी पत्रकार परिषद घेऊन सांगेन. आणि आज त्याप्रमाणे Manoj Jarange पाटलांनी यांनी जवळजवळ एक तासाची पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी Manoj Jarange पाटलांच्या म्हणजे स्वतःच्या खुनाची सुपारी ही Beed चे आमदार Dhananjay Munde यांनी दिली होती असा आरोप केला. त्यांच्या या पत्रकार परिषदेत Manoj Jarange पाटलांनी संपूर्ण घटनाक्रम सांगितला, जो घटनाक्रम त्या दोन आरोपींनी, ज्यांची नावं आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगू, त्यांनी पूर्णपणे जसाच्या तसा सांगितलाय तसा त्यांनी Manoj Jarange पाटलांनी रेकॉर्ड देखील केलेला आहे आणि सध्या या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. Manoj Jarange पाटलांनी या संपूर्ण गोष्टीचा घटनाक्रम कसा सांगितला, काय काय गोष्टी घडल्या आणि कशा पद्धतीने Manoj Jarange पाटलांच्या हत्येचा प्लॅन रचण्यात आला ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. तुम्ही पाहताय भन्नाट मराठी. Manoj Jarange पाटलांनी आज पत्रकार परिषदेत सांगितलं की Beed मधल्या कुठल्यातरी एका महत्वाच्या नेत्याचा कार्यकर्ता किंवा पीए, कार्यकर्ता की पीए हे त्यांना नक्की माहिती नाही, पण म्हणून त्यांनी तसंच सांगितलं की कांचन नावाच्या या व्यक्तीनं, या कार्यकर्त्याने किंवा पीएने Manoj Jarange पाटलांच्या एका कार्यकर्त्याला बोलून घेतलं आणि त्यांची भेट झाल्यानंतर त्यानं त्याला संपूर्ण प्लान सांगितला आणि त्याप्रमाणे असं ठरवण्यात आलं की Manoj Jarange पाटलांची तीन प्रकारे आपण हत्या करू शकतो आणि त्यासाठी हे तीन प्रकारापैकी पहिला प्रकार होता Manoj Jarange पाटलांचा डिरेक्ट मर्डर करायचा, मग त्यांच्या अंगावर गाडी घालायची किंवा काय करायचं किंवा आणि कुठल्या पद्धतीने करायचा. दुसरा प्लॅन होता त्यांना औषध देऊन मारायचं किंवा गोळ्या द्यायचा किंवा इतर कुठल्या पद्धतीने मारायचं, किंवा तिसरा प्लॅन होता त्यांच्याबद्दलच्या खोट्या काही रेकॉर्डिंग्स किंवा काही खोट्या व्हिडिओज बनवायचे, ऑडिओ रेकॉर्डिंग करायचं आणि त्या पद्धतीने त्यांचं एक प्रकारे कॅरेक्टर असॅसिनेशन करायचं. हे तीन प्लॅन होते, पण यातले पहिले दोन प्लॅन चालले नाहीत, त्यामुळे शेवटी त्यांचा मर्डर करण्याचा निर्णय घेण्यात आला असं जरांगे पाटलांनी सांगितलं. या Beed मधल्या कांचन नावाच्या माणसाच्या सोबतीने मग हा जो कोणी Manoj Jarange पाटलांचा कार्यकर्ता होता तो मग परळीला गेला. परळीमध्ये परळीतल्या एका रेस्ट हाऊसवर त्याची आणि तिथं असलेल्या दुसऱ्या आरोपीची म्हणजे या दोघांची देखील, जे दोघेही मराठा समाजाचे आहेत आणि दोघांचाही Manoj Jarange पाटलांच्या चळवळीशी जवळचा संबंध काही दिवसापूर्वी होता, या दोघांची Dhananjay Munde यांच्याबरोबर मीटिंग झाली. या मीटिंगमध्ये जवळजवळ वीस मिनिटाची चर्चा झाली. या चर्चेमध्ये असं ठरवण्यात आलं की Manoj Jarange पाटलांच्या हत्येसाठी जे काही लागेल त्या सगळ्याची व्यवस्था Dhananjay Munde करतील आणि त्याप्रमाणे जे काही गोष्ट आहे ते हे दोन कार्यकर्ते इम्प्लिमेंट करतील. यासाठी असं ठरवण्यात आलं की दोन कोटीची ही सुपारी असेल आणि पन्नास लाख रुपये नंतर एक्स्ट्रा देण्यात येतील काम झाल्यानंतर.
Manoj Jarange पाटलांनी असाही आरोप केला की त्यांच्या हत्येसाठी किंवा त्यांच्या हत्येच्या अगोदर इतर अनेक गोष्टींसाठी देखील पाच ते सहा कोटी रुपये या अगोदर खर्च करण्यात आलेले होते. त्यानंतर देखील Manoj Jarange पाटलांची हत्या झाली नाही, तेव्हा ह्या दोन आरोपींनी परत एकदा धनंजय मुंडेंची संभाजीनगरातल्या जालटा फाट्यावर भेट घेतली, जिथे Dhananjay Munde Mumbai ला जाण्यासाठी तयार होते. पण त्यावेळी देखील त्यांनी या आरोपींना वेळ दिला आणि तिथं अशी चर्चा झाली की Manoj Jarange पाटलांची हत्या करण्यासाठी सरळ या आरोपींनी मागणी केली की तुम्ही आम्हाला एखादी गाडी द्या, त्या गाडीचा वापर करून आम्ही ती गाडी Manoj Jarange पाटलांच्या गाडीवर घालतो आणि त्या ऍक्सिडेंटमध्ये त्यांची हत्या झाली असं दाखवता येईल. त्यावेळी Dhananjay Munde असं म्हणाले की यासाठी माझ्याकडे एक जुनी गाडी आहे, ती दुसऱ्या राज्यातल्या पासिंगची गाडी आहे, ती गाडी तुम्ही वापरा आणि तसं केल्यानंतर काही संशय येणार नाही. त्यामुळे हा दुसरा प्लान नक्की करण्यात आला आणि मग हे आरोपी तिथून गेले. त्यानंतर Manoj Jarange पाटलांनी असाही आरोप केला की मागच्या ह्या वर्षीच्या दिवाळीच्या भाऊबीजेच्या दिवशी या दोन आरोपींची पुन्हा एकदा Dhananjay Munde यांच्याबरोबर सह्याद्री अतिथीगृहाच्या समोरच्या एका ठिकाणी भेटले भेट झाली. या भेटीमध्ये असा प्लॅन करण्यात आला की Manoj Jarange पाटलांची हत्या आता औषधं किंवा गोळ्या किंवा इतर अशा प्रकारच्या मेडिसिन्सचा वापर करून करण्यात यावी, कारण त्यांच्याकडे दुसरे कुठले पर्याय आता शिल्लक राहिले नव्हते किंवा ते उपलब्ध झाले नव्हते. यासाठी मग तिसरा प्लॅन फायनल करण्यात आला आणि ही त्यांची कदाचित शेवटची भेट होती. Manoj Jarange पाटलांनी असा आरोप केला की ज्या दिवशी हे दोन्ही आरोपी Manoj Jarange पाटलांना भेटायला आले त्या दिवशी म्हणजे पाच तारखेच्या रात्रीपर्यंत शेवटपर्यंत Dhananjay Munde आणि या आरोपींचे एकमेकांशी कॉल्स झालेले होते. या दोन्ही आरोपींनी Manoj Jarange पाटलांना Dhananjay Munde आणि त्यांच्यामध्ये झालेले सगळे कॉल, सगळे मेसेजेस, सगळे फेसटाईमवर केलेले कॉल्स हे सगळं काही दाखवलं असं Manoj Jarange पाटलांनी सांगितलं. आणि त्यांनी सांगितले की हे सगळं पोलिसांना उपलब्ध करून दिलं जाईल, त्यांच्याकडे या आरोपींनी सांगितलेल्या संपूर्ण हकीकतीचं रेकॉर्डिंग आहे. याशिवाय जर गरज पडली तर हे सगळं रेकॉर्डिंग आणि ही सगळी माहिती पत्रकारांना देखील उपलब्ध करून दिली जाईल असं Manoj Jarange Patil म्हणाले. या संपूर्ण प्रकरणामध्ये जवळजवळ दहा ते अकरा लोक होते आणि या दहा अकरा लोकांपैकी काही लोक Beed मधले, काही लोक Jalna मधले, अगदी जरांगे पाटलांच्या अंतरवली सराठीमधला देखील कुणी एक बडा नेता, याशिवाय येवला तालुक्यातले काही लोक होते असा आरोप Manoj Jarange पाटलांनी केला. याशिवाय या आरोपाशी संबंध नसलेल्या काही इतर गोष्टी देखील Manoj Jarange पाटलांनी सांगितल्या, जसं की त्यांनी सांगितलं की Beed मधल्या आणि इतर अनेक ठिकाणच्या मराठा नेत्यांच्या गाडीखाली जीपीएस सिस्टीम लावलं गेलं, याशिवाय त्यांच्या सीटखाली मोबाईल ठेवले गेलेत, त्यांच्या प्रत्येक कॉलचं रेकॉर्डिंग केलं जातं. अशा पद्धतीच्या गोष्टी या धनंजय मुंडेंनी राजकारणात आणल्या, ज्या पद्धतीचं राजकारण या अगोदर गोपीनाथ मुंडेंनी कधीही केलं नव्हतं, अगदी Pankaja मुंडेंनीही कधी केलं नव्हतं. Pankaja Munde यांच्या संदर्भातल्या देखील अनेक गोष्टी आपल्याला आता कळलेल्या आहेत. अर्थात Pankaja Munde आणि Dhananjay Munde यांच्यामध्ये ज्या पद्धतीचं वैर आहे किंवा ज्या पद्धतीचं सख्य आहे याबद्दलचं खरं जे काही आहे ते देखील आपल्याला कळेल असं Manoj Jarange पाटलांनी सांगितलं. अर्थात आता इथं प्रश्न अनेकांना पडलाय की हे जे दोन आरोपी आहेत ते दोन कोण आहेत.
या दोन आरोपींच्याबद्दल Manoj Jarange पाटलांनी संपूर्ण पत्रकार परिषदेमध्ये त्यांच्या नावांचा उल्लेख कुठेही नस न केला नसला तरी काही माध्यमांनी दिलेल्या न्यूजमध्ये त्या या दोघांच्या नावांचा उल्लेख आलेला आहे. या दोघांच्यापैकी एक आहेत दादा गुरुड आणि दुसरे आहेत अमोल खुने. यापैकी अमोल खुने हे Manoj Jarange पाटलांच्या मराठा आंदोलनाच्या चळवळीशी निगडीत होते, ते त्यांचे जुने सहकारी देखील होते. त्यामुळे Manoj Jarange पाटलांच्या जुन्या सहकार्याचाच वापर करून Manoj Jarange पाटलांचा खून करावा असा प्रयत्न कुठल्या तरी नेत्यानं केला अशी चर्चा काल संध्याकाळी सुरू झाली होती. आज Manoj Jarange पाटलांनी त्या नेत्याचं नाव सरळ सरळ पत्रकार परिषद घेऊन डिक्लेअर केले. त्यांनी आता असं आव्हान केलं की पोलिसांनी भलेही Dhananjay मुंडेंना अटक करावी की न करावी ह्या सगळा चौकशीचा आणि पोलिसांचा संबंध आहे, पण या संदर्भात जी काही काळजी करावी लागते, जी काही सावधगिरी बाळगावी लागते ती मी बाळगल्यामुळेच मी आज जिवंत आहे, अन्यथा या लोकांनी मला मारून टाकलं असतं. आणि तुम्ही मात्र मराठा समाजानं याबाबतीत अत्यंत शांत राहा, संयमानं राहा असा एक सल्ला देखील त्यांनी यावेळी दिला. Manoj Jarange पाटलांनी मागच्या काही वर्षांमध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी जे आंदोलन पेटवलं, ज्या आंदोलनाच्या माध्यमातून मराठा आरक्षण मिळवून देखील दिलं, हे सगळं बघितल्यानंतर, हे सगळं आंदोलनाला मिळालेले यश बघितल्यानंतर काही वेळा त्यांच्या हत्येचा प्रयत्न झाला देखील असेल ही गोष्ट मान्य केली तरी त्यांनी ज्या प्रकारचे आरोप केले त्या आरोपांची Police चौकशी व्हायला हवी. कारण Maharashtra साठी, Maharashtra जो यशवंतराव चव्हाण यांचा महामहाराष्ट्र आपण म्हणतो, या यशवंतराव चव्हाण यांचा Maharashtra मध्ये अशा पद्धतीचं राजकीय वैर, अशा पद्धतीच्या हत्येच्या घटना या होऊ नयेत, अशा पद्धतीचा प्रयत्नही केला जाऊ नये असं आम्हाला वाटतं. या संपूर्ण प्रकरणामध्ये Dhananjay Munde या आरोपी असतील काय, दोषी असतील काय, याबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा भन्नाट मराठी. जय हिंद, जय Maharashtra.